Nagpur जिल्हाधिकारी कार्यालयावर आज कंत्राटदारांनी मोर्चा काढत थकीत बिलांची मागणी केली. सरकारच्या विविध योजना अंतर्गत जल जीवन मिशन, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद व इतर कामे करूनही मागील 1.5 वर्षापासून कंत्राटदारांना सुमारे 90 हजार कोटी रुपयांचे बिल थकले आहे. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की सरकार नवनवीन टेंडर काढत असले तरी आधी केलेल्या कामाचे पैसे मिळालेले नाहीत. कंत्राटदार संघटनांनी इशारा दिला आहे की जर थकीत रक्कम तत्काळ देण्यात आली नाही तर 25 ऑगस्ट रोजी विदर्भातील सर्व जिल्ह्यातील कॉन्ट्रॅक्टर Nagpur च्या संविधान चौकात भीक मांगो आंदोलन करतील.
काय कारण होतं, कशाच्या मागण्या होत्या, काय सांगाल?
आज जे आंदोलन केलेलं आहे ते maharashtra शासनाकडे जे सर्व कॉन्ट्रॅक्टरचे सर्व विभागातील सुमारे 90,000 कोटी रुपयाचे जे देणे बाकी आहे आणि सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. फक्त 3 ते 4-5% फक्त प्रत्येक क्वार्टरला देत आहे. त्याच्यातून कॉन्ट्रॅक्टरला काहीच होत नाही. त्याचं नियोजन पूर्ण फसलेलं आहे आणि हे गव्हर्नमेंट त्याला फक्त फसवत आहे. त्याच्यामुळे हे आजचं हे जो निवेदन आहे शेवटचे होतं. त्याच्यानंतर 25 तारखेला संविधान चौकात आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर पूर्ण विदर्भाचे 11 जिल्ह्याचे सर्व 3-4 हजार कॉन्ट्रॅक्टर मिळून भीक मागू आंदोलन करणार आहे. आता सरकारची हीच पाळी आहे की आम्हाला भीक मागून सरकारला पैसे द्यावे लागतील.
कशा पद्धतीच्या कामाचे पैसे आहेत हे आणि किती वर्षापासून पेंडिंग पैसे आहेत, काय सांगाल?
मागच्या 1.5 वर्षापासनं सार्वजनिक बांधकाम विभाग, जल जीवन मिशन, जिल्हा परिषद, इरिगेशन, MSCB या सर्व ठिकाणचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचे सर्व पैसे फसलेले आहेत. रोडचे कामं असतील, ब्रिजेसचे कामं असतील, बिल्डिंगचे कामं असतील, याचे पाणी पुरवठ्याचे असतील, सर्व नियोजन फसलेलं आहे. सरकारचा नवनवीन टेंडर काढत आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टरला जुन्या कामाचे पेमेंट मिळत नाही आहे.